बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, व्याकुळ होते, तिळतिळ तुटते, खोल कुठे गलबलते.
कल्लोळात मनाच्या वीज चमकुनी जाते, शब्दांचे अन गीतांचे हे झाड पुरे मोहरते. हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्याचा. तिसरी घंटा होते, मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिनेत्याचे भान हरपुनी जाते.
कसली जादू होते, हारून सारे जाते, रसिकांसाठी आसू आणिक हसू देऊन जाते.
हा गौरव नाटकलेचा, हा गौरव लोककलेचा, या नटराजाच्या सेवेसाठी जीवन देणाऱ्याचा.
माझं नमन माय मराठीला, माझे नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानितो तिला जीव तिचा.
असे ही रत्न हिऱ्यांची खाण,
कलेची असे हिला बहुजाण,
नसे हिला गुणी जनांची वाण.
करूया चला हिचा बहुमान जी जी जी,
करूया चला हिचा बहुमान जी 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 जी. हा गौरव सृजनाचा, हा गौरव सुमनाचा, अन कलाकृतीतून माय मराठी बाणा जपणाऱ्याचा. गौरव शब्द कलेचा, गौरव रंग कलेचा, गौरव हा तंत्राचा आणि गौरव हा मंत्राचा, गौरव नवोदिताचा, नवीन उन्मेषाचा, जीवन गौरव कला महर्षी दिग्गज व्यक्तित्वाचा. हा गौरव सृजनाचा, हा गौरव सुमनाचा, अन कलाकृतीतून माय मराठी बाणा जपणाऱ्याचा.
तर सनातन संस्कृती ही अगदी जुनी संस्कृती आहे. तिचा जर जन्म कोणाला विचारला तर आपण आपल्या सनातन संस्कृतीचा जन्म कोणीही सांगू शकणार नाही. एकमेव संस्कृती अशी आहे जिला जन्म नाही आणि तिला मृत्यू सुद्धा नाही. आपण जर बघितलं, जर काही काळ जर मागे गेलो तर 1300 वर्षापूर्वी जर मागे गेलो तर इस्लाम धर्म हा उदयाला आलेला आहे. त्याच्या पुढे जर त्याच्या मागे जाऊन बघितलं 2000 ते 2100 वर्षापूर्वी हा ख्रिश्चनिझम धर्म जन्माला आलाय. या धर्मांनी काय केलं तर आपला धर्म गिळंकृत करण्याचा प्रयत्न केला. गिळंकृत करण्याचा का बरं प्रयत्न केला? कारण की जगाला गवसणी घालण्याची ताकद ही एकमेव फक्त या हिंदुस्थानामध्ये, या हिंदू धर्मामध्ये. परंतु या हिंदुस्थानावरती, या धर्मावरती, या भारतभूमीवरती जर आक्रमण करायचे असेल, याला जिंकायचं असेल तर सर्वात पहिला इथला हिंदू धर्म संपवावा लागेल. इथला हिंदू धर्म जोपर्यंत संपवत नाही तोपर्यंत आपण या भारतावरती आक्रमण करू शकत नाही, हा भारत देश जिंकून घेऊ शकत नाही. म्हणून यांनी काय केलं, आपला संस्कृती, आपला धर्म संपवण्यासाठी घेतला. परंतु श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये लिहून ठेवलंय, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवतु भारत. ज्या ज्या वेळेस धर्मावरती संकट येईल त्या त्या वेळेस मी स्वतः जन्माला येईल.
तो तोरण किल्ला, किल्ल्यामध्ये सात विहिरी, सात विहिरी सात कमळ, एक एक कमळ तोडिले, भवानी मातेला अर्पण केले. भवानी माता प्रसन्न झाली, शिवबायांना तलवार दिली, तलवार घेऊन आला, हिंदूंचा राजा तो झाला. हिंदूने त्याचे स्मरण करावे, हत्या पुढे गाणे गावे, हत्या देवनी पूजिले, सर्वांना बोलाविते, हत्या देवनी पूजिते. एकदम महाराज गणपती तुझ्या अश्वपती भूपती प्रजापती स्वर्ण रत्न श्रीपती सदा वेष्टित न्यायलंकार मंडित शास्त्र शास्त्र पारंगत राज गणपती.